माझा खेळ मांडू दे. पात्रांची जुळवाजुळव सुरू झाली. रिबेका घरीच सापडली, विनी. कारण रिबेकाचा अवखळपणा, नखरा, थोडे पाश्चिमात्य संस्कार, मॉडेलिंगचा अनुभव, एक सहज डौल, हे सगळं लक्षात घेता ही निवड अगदी अचूक होती. यात कौटुंबिक पक्षपात अजिबात नव्हता. खरंच सांगते. पद्मिनीची भूमिका वर करणी साधी पण अतिशय आव्हानकारी होती. तिच्या वाट्याला रिबेकासारखे रंगदार नाट्यप्रसंग नव्हते का मामीचे तालीमार संवाद नव्हते. ही तारेवरची कसरत करायला समर्थ अभिनेत्री हवी होती आणि तशी ती मिळाली, ज्योती सुभाष. पद्मिनीच्या वेदनेचे पैलू अतिशय उत्कटपणे पण तितक्याच हळुवारपणे, अलगदपणे ज्योतीने उकलून दाखवले.
पूर्वीच्या काळाचा प्रभाव असलेलं आणि आजच्या काळामध्ये जी काही एक प्रकारची घाईगर्दी आहे त्याचाही कुठेतरी त्याच्यामध्ये उपस्थिती होती. म्हणजे असं पूर्णपणे एक सध्याच्या समाजाचं चित्र तुमच्या डोळ्यापुढे ठेवणारं एक फार महत्त्वाचं नाटक माझा खेळ मांडू दे, याचा मला फार आनंद वाटतो. मला त्या नाटकाचा मी भाग होते ह्याचा.
प्रसन्न, दिलदार आणि शिस्तप्रिय सेवाचं काम रजनी वेलणकरनी स्वीकारलं. सख्खे शेजारीत काम केल्यामुळे ती पण सख्खीच होती तशी. त्यानंतर राहता राहिली मामी. सुधा करमरकरचं नाव पुढे आलं. सुधा ही नाट्याशी संबंधित अशा कुटुंबात जन्मलेली. तेव्हा लहानपणापासून तिला बाळकडू मिळालं नाटकाचं. मोठमोठ्या नाटकांमधनं तिने कामं केली. वीज म्हणाली धरतीला, रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशाळला मृत्यू, thank you mister glad, तर अशा मातब्बर नाटकांमधून मोठ्या भूमिका केलेल्या सुधाच्या नावाचा दबदबा होता यात शंका नाही. ती तयार होईल का? मी जरा बिचकतच विचारलं. पाहायचं, संतोष म्हणाला, दार ठोठावून पाहायचं. सुधानी दार सताड उघडलं आणि मोठ्या आनंदाने ती तयार झाली मामीचं काम करायला. पण लोकांनी आम्हाला सल्ला दिला, पहा बरं, डोईजड होईल प्रकरण, कारण दोन तुम्ही जबरदस्त बायका एक दिवस काही तुमचं जमणार नाही. पण सुधानी आणि मी या सगळ्याला खोटं पाडलं आणि आमची इतकी छान दोस्ती झाली की सांगता सोय नाही. आणि माझ्याशीच काय, पण सुधाचं संबंध कंपूबरोबर, संबंध युनिटबरोबर फार छान जमलं आणि आमचा अतिशय खेळीमेळीत असा प्रवास सुरू झाला. सुधानी मामीची भूमिका अपेक्षेपेक्षाही सुंदर वठवली. सकाळचे समीक्षक सुरेशचंद्र पाध्ये यांनी तर लिहिलं की ही भूमिका सुधा करमरकरसाठीच लिहिली गेली असावी. एक प्रवेश होता, त्यात ती आपल्या वेडाची झलक इतकी सुंदर दाखवायची की सांगता सोय नाही. एक प्रवेश वाचून दाखवते. पद्मिनी पेटीमधून बांगड्यांचं वेटोळं काढते. दोऱ्यात ओलेलं ते भिंडोळं पडतं, दोन चार बांगड्या फुटतात. पद्मिनी, अर्र, 3 फुटल्या. मामी, आहा हा हा, फुटल्या नाही, वाढवल्या म्हणायचं. बांगड्या फुटत नसतात, फुटतं ते नशीब. आवड दिसते बांगड्यांची. हो हो, खूप लहानपणापासून. सुंदर सुंदर रंग आणि गोड नाद मधुर आवाज. किन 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 किन. मला नाही आवडत हा आवाज. बांगड्यांचा आवाज म्हणजे बायकांच्या गुलामगिरीची नांदी. पद्मिनी, नांदी कशी काय? अगं, लग्नामध्ये नव्या नवरीला कोपरापर्यंत बांगड्या चढवायच्या, सौभाग्य लेणं म्हणून. खरा उद्देश काय? सून काय करते त्याची वार्ता मिळत राहावी. सून पाखडतीये का कांडतीये का दळतीये का भाजी चिरतीये का नुसतीच हातावर हात देऊन बसलीये, हे बांगडीच्या आवाजावरून कळतं. बाईच्या प्रत्येक दागिन्यामध्ये एक डाव असतो बरं. जोडवी का गं घालायची पायात, तर बाईची पावलं वाजली पाहिजेत. खण खण खण. कुठे गेली? फार दूर तर नाही गेली, भलतीकडे तर नाही गेली.
नाही, स्वयंपाकघरात आहे. ती पहा, माजघरात गेली. आता ओसरीवर आली, पुढे अंगणात, अंगणामधून परसात, परसातून विहिरीकडे, खण खण खण. हे काय, विहिरीच्या काठावर चढली. एवढ्यात सेवा आणि पाठोपाठ रिबेका आत येतात. पद्मिनी म्हणते, हां, सुटली बिचारी. कारखानीसाची भूमिका केली शशिकांत शिरसेकरनी. गोवर्धनच्या छोट्या सनसनाटी भूमिकेत चंदू पारखी, स्टंट हिरोमध्ये दिलीप गुजर आणि टोनी संदीप कुलकर्णी अशी पात्रव्यवस्था होती. संदीप त्यावेळी उगवता सितारा होता. आजकाल खूप जोरात आहे. 27 सप्टेंबर 1986ला गडकरीला ह्याचा शुभारंभाचा प्रयोग झाला. अपेक्षेप्रमाणे तुडुंब गर्दी होती आणि खूपच सुंदर प्रयोग झाला. राहुलच्या संगीताचं खूप कौतुक झालं, प्रकाश योजनेचं कौतुक झालं आणि कलाकारांची वाहवा तर झालीच झाली. परंतु एक त्रुटी राहून गेली. 4 वाजताचं नाटक 4:45ला सुरू झालं. मी अतिशय रागवले. तेव्हा संतोष म्हणाला, बाई अहो आज पहिला दिवस आहे, उद्यापासून पहा तुम्ही. पण उद्या, परवा, तेरवा आणि नेरवाई तीच गत झाली. एक दिवशी संतोष मला तिकीट विक्रीच्या खिडकीपाशी घेऊन गेला. बघा बघा मॅडम, काय गर्दी उसळली आहे, लोकं तिकीटं घेत आहेत. ही झिम्मड उडाली होती लोकांची. पण वेळ होऊन वर 20 मिनटं झाली होती. तत्काळ तिसरी घंटा दे, बंद कर बॉक्स ऑफिस, मी म्हटलं. अहो मॅडम, परत जातील लोक. जाऊ देत, उद्या परत येतील आणि वेळेवर येतील, मी सांगितलं. इथे मला जाहीरपणे नमूद करायलाच लागतंय की हा लढा मी सपशेल हरले. काहीसुद्धा यात बदल झाला नाही आणि व्हायचं तेच होत गेलं. आणि गंमत अशी की माझ्या असं लक्षात आलं की इतका राग मानणारी, इतका त्रास होणारी ही मीच होते. कारण म्हणावं तसे प्रेक्षक पण इतके काही नाराज होत नसत. अगदीच फार अर्धा तास होऊन गेला तर मग जरा चुळबुळ होई प्रेक्षागृहात आणि काय हे, किती उशीर, कधी सुरू करतात, एवढंच काय ते जरासं ऐकू येई. मग मी म्हटलं, पाण्यात राहून माशाशी वैर कशाला. आणि माझा आग्रह, दुराग्रह म्हणा फार तर, मी मागे घेतला. दिल्लीला त्याचे 2 प्रयोग झाले. एक मंझर नाट्य महोत्सवात आणि दुसरं महाराष्ट्र इन्फॉर्मेशन सेंटरच्या वसंतोत्सवात. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं सर्वोत्तम नाटक म्हणून माझा खेळला पारितोषिक मिळालं. सुवर्ण पदक माझा खेळला मिळालं आणि छान चालणारं नाटक आता दौडू लागलं.
मला अनेकजण विचारतात की या नाटकाचा शेवट कसा आहे, गोड आहे का दुःखांत आहे? हे सांगणं मोठं कठीण आहे, कारण ह्या नाटकाच्या नायिका तीन आहेत आणि तिघींच्या तीन तऱ्हा होतात. पण अगदी नाटक जेव्हा संपतं, म्हणजे पडदा पडायच्या आधी आपण पाहतो की सेवा श्रॉफ पुन्हा एकदा टेलिफोनपाशी उभी आहे, गोल वर्तुळाकार प्रकाशात फोनवर बोलतीये, हॅलो. इथे गरजू आणि असहाय्य अशा स्त्रियांना आसरा मिळतो. माझा आवडता अमेरिकन नाटककार नील सायमन, विनोदी नाटककार, त्याचं एक नाटक मी वाचलं, The Last of the Red Hot Lovers. या नाटकात त्याची नेहमीची तडफ नाही जाणवली, म्हणजे स्तिमित करणारे प्रसंग नव्हते, नेहमीचे त्याचे नेहले पे दहलावाले संवाद पण नव्हते, असं काहीच नव्हतं. पण नाटकाची मध्यवर्ती कल्पना मात्र जबरदस्त होती. एका साध्या बागड्या माणसाला अचानक जाणीव होते की आपण फार सोवळेपणाने आत्तापर्यंतचं आयुष्य जगलो, अगदी नीरस कंटाळवाणं असं, म्हणजे नुसत्या आठवणींनीसुद्धा गुदगुल्या व्हाव्यात असा एकही प्रसंग आपल्या गाठीशी नाही. मग हताश होऊन तो ठरवतो की रासलीलेचा क्रॅश कोर्स करायचा आणि तो सज्ज होतो. फक्त ही मध्यवर्ती कल्पना घेऊन मी नाटक लिहिलं, मोगरा फुलला. म्हणजे ह्या नाटकातले प्रसंग आणि त्यातली पात्रं सगळी अगदी वेगळी होती माझी, कारण मूळ नाटकाशी त्यांचा काहीही संबंध नव्हता, फक्त मध्यवर्ती कल्पना मी उचलली होती. माझ्या नाटकाचा नायक सदा, एक साधा बागडा, जरासा गबाळा असा माणूस, सत्शील, नाकासमोर चालणारा. तो एकपत्नीव्रत आहे, आपल्या संसारात सुखी आहे, आयुष्यात समाधानी आहे. त्याचा मित्र हर्ष याच्या अगदी उलट. हर्ष बेदरकार आहे, रुबाबदार आहे, लोकावर म्हणजे समोरच्यावर छाप पाडील असा आहे, संभाषण चतुर आहे आणि एका मोठ्या कंपनीत एका मोठ्या हुद्द्यावर पण तो आहे. तो एका छानशा फ्लॅटमध्ये राहतो, लग्न नाही केलं पण भानगडी बऱ्याच आहेत. हर्ष 15 एक दिवसांसाठी काही ऑफिसच्या कामानिमित्त शिकागोला जायला निघाला आहे. आपल्या फ्लॅटच्या किल्ल्या मित्राकडे सदाकडे देऊन तो डोळे मिचकावून सांगतो, ह्या किल्ल्या, हा फ्लॅट तुला हवं तेव्हा ये, कुणालाही घेऊन, आणि डोळे मिचकावतो. मग उत्साहाने सदा म्हणतो, अरे मी सुलभाला म्हणजे त्याच्या बायकोला घेऊन वीकेंडला येईन ना. यावर हर्ष वैतागतो, खूप वैतागतो. तो आपल्या मित्राची निर्भत्सना करतो, अरे लेका 50शी गाठणार तू, पण एकही गुलाबी अनुभव तू कधी घेतला नाहीस, हाय कमबख्त तूने पीही नाही.
गजा अतिशय वरमतो आणि आपल्या मित्राच्या या कान उघडणीमुळे खूप शरमतो मनोमनी आणि निश्चय करतो की काहीतरी यावर तोडगा काढायचा आणि एका वेगळ्याच अद्भुत अनुभवाला सामोरं जायची मनाची तयारी करतो. मग गजाचं स्वप्नरंजन किंवा स्वप्नभंजन म्हणूया याचा खेळ सादर होतो आणि एका भल्या गृहस्थाची शोकांतिका, विनोदी शोकांतिका स्टेजवर 3 अंकामध्ये सादर होते आणि नाटक कोलांट्या उड्या मारत भरधाव पुढे निघतं. हे नाटक सुयोगनी अतिशय उत्साहाने उचललं आणि आमच्या तालमी सुरू झाल्या. कास ठरली सदा विक्रम गोखले, त्यानंतर त्याच्या प्रेमाच्या लघुकथेतल्या ललना मधुरिमा रेखा बडे आणि लोला सई देवधर यांनी केल्या. अर्चना पाटणकरनी त्याच्या बायकोची भूमिका वठवली. नाटक खर्चिक होतं. नाटक हर्षच्या उच्चभ्रू फ्लॅटमध्ये उघडतं, त्यामुळे सगळा सरंजाम कसा नेत्रदीपक असाच हवा होता. सुयोगनी माझी सगळी मागणी पुरवली, एकही मागणीला नाही म्हटलं नाही. आमच्या दिवाणखान्यात म्हणजे हर्षच्या चक्क एक उडत्या पाण्याचं, उसळत्या पाण्याचं कारंज असे, पण ते बेटं कारंज खाड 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 असा एवढा जोरात आवाज करी की संवाद ऐकू येत नसत. कधीकधी कारंज बंदच पडत असे. नाटक पाहत असताना प्रेक्षक 3 तास मनमुराद हसत असत, पण ते संपल्यावर रंगकक्षेमध्ये म्हणजेच मेकअप रूममध्ये नेहमीची जी प्रेक्षकांची तुडुंब गर्दी उसळते तशी काही गर्दी उसळेना. किंबहुना ओळखीचे दोस्त लोकही नजर चुकवत आहेत असं आमच्या लक्षात आलं. हा अनुभव अगदी वेगळाच होता. आणि मग एक दिवशी खुलासा झाला. टॉरंटोहून एक माणूस आला आणि मला पुण्याच्या प्रयोगाला भेटला. तो म्हणाला, मी मुद्दाम आलो, तुमचं नाटक आहे असं कळलं तेव्हा मी तिकिटाची माझी तारीख जुळवून ते नाटक पाहायला मिळावं म्हणून आलो आणि माझी घोर निराशा झाली हो. मी तुमचा चाहता आहे, पण हे काय, फार तुम्ही हे काय केलं काय? हा विषय असू शकतो, विवाहबाह्य संबंध हा कॉमेडीचा विषय असू शकतो आणि ते तुम्ही लिहावं असं नाटक. गंमत म्हणजे हाच अभिप्राय पुढे अनेकांनी दिला आणि असा एक सूर होता की सईला ही काय बुद्धी किंवा अवदसा सुचली. थोडक्यात म्हणजे काय की मी काय लिहायचं हे मी नाही ठरवायचं. जरा मी काही वेगळं, हटके आणि आपल्या आयुष्याचीच निगडीत असं काही थोडंसं द्वाड लिहिलं तर हाहाकार, माझ्या प्रतिमेला तडा जाणार. म्हणजे माझी प्रतिमा एवढी तकलादू आहे की काय?
नाटकभर 2-3 तास पोट धरधरून हसायचं आणि नंतर मात्र गंभीर चेहऱ्यानी छे छे, हे आपल्या संस्कृतीत बसत नाही हो असं म्हणायचं. हा दुटप्पीपणा नाही का हो? तर आमचं मोगऱ्याचं फूल बिचारं फुलायच्या आतच सुकून गेलं. माझ्यावर म्हणे प्रेक्षक नाराज होते, पण मी प्रेक्षकांच्यावर नाराज होते त्याचं काय? माझ्या मते मी लिहिलेल्या सगळ्या नाटकांमध्ये आल बेल हे माझं सगळ्यात श्रेष्ठ नाटक आहे. ज्या पॉल सार्त्र या थोर नाटककारांनी लिहिलेलं नो एक्झिट हे नाटक नाटकाच्या अभ्यासूंसाठी एक मैलाचा दगड ठरलं आहे. विलक्षण आणि वेगळं असं हे नाटक आहे. 3 माणसं मरण पावतात, 2 बायका आणि एक पुरुष. तिघांनाही नरकामध्ये धाडण्यात येतं, तिकडे त्यांची रवानगी होते आणि तिघंजणं मग नरकात जायला सज्ज होतात. पण आता नरक म्हणजे आपली जी कल्पना असते की तापलेल्या तेलाची कढई, त्यानंतर लाल बुंद अशा सळया लोखंडाच्या किंवा अकराळ विक्राळ चाबूकधारी राक्षस, असं काही नसतं. नरक म्हणजे काय? तर एक खोली, साधी बागडी एक खोली, त्याच्यामध्ये फार तर 2-3 खुर्च्या, एखादा सोफा. पण गंमत म्हणजे या खोलीमधून बाहेर जाणे नाही. ही 3 पात्रं त्याच्यात बंद एकदा झाली की दार बंद करून मग त्यांना पुढे कदापिही खोली बाहेर पडता येत नाही. म्हणजे काय की एकमेकांचा सहवास हाच त्यांचा नरकभोग. Hell is other people. पण मग मला वाटलं की माणसाबद्दल इतका निराशावाद का? अनेक वेळा मी या नाटकाचं पारायण केलं आणि दरवेळा तितकीच मी प्रभावित होत असे. असंही मला प्रकर्षाने वाटे की सार्त्र हा इतका माणसाबद्दल उदास का, इतका उद्विग्न का, इतका हताश का? आणि मग माझ्या मनात असंही आलं की माणसं, भली माणसंसुद्धा खूप असतात की एकमेकांना हात देऊन वर खेचणारी. तर अशी 3 माणसं एकमेकांच्या सहवासात जर आली आणि दुसरी काही वाट नसली, त्या सहवासातच ती बंद राहिली, तर ती एकमेकांची तारणहार नाही का होऊ शकणार? का नाही होऊ शकणार? आणि ही कल्पना कुठेतरी माझ्या मनामध्ये खोल खोल अशी दडून राहिली. आणि मग एक दिवशी ही कल्पना अंकुरली, पालवली आणि मग एक नाटक निर्माण झालं. माझं नाटक हा माणुसकीचा स्नेहमंत्र जपणारं नाटक आहे असं मला वाटतं.
एक तुरुंगाची कोठडी आहे. त्यात खून केल्याच्या आरोपाखाली असलेले तीन कैदी एकत्र आहेत. त्यात सर्वात वडील कैदी म्हणजे बाप्पा भला गृहस्थ आहे, सुसंस्कृत. आपल्या अंध मुलीवर अत्याचार करणाऱ्या इसमाचा खून केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. दुसरा सदा, रागाच्या भरात आपल्या पत्नीचा खून तो करतो. त्याची सजा संपत आली आहे. तो B.Ed आहे. त्याला शिक्षणाची विलक्षण आवड आहे. बाप्पांच्या शाळेला भेट देण्याची इच्छा त्याची प्रखर आहे. तिसरा भैरव भुसकुटे, हा बोलून चालून सुपारी मारेकरी, कॉन्ट्रॅक्ट किलर. तो तुसडा आहे, आपल्या आपल्यात हरवलेला आहे. तिन्ही कैद्यांच्या वेगवेगळ्या आवडीनिवडी आहेत. बाप्पांना नाट्यसंगीताची खूप आवड आहे. तसंच त्यांना खूप सुभाषितं येतात, गप्पा गोष्टी करायला खूप आवडतं, किस्से सांगायला आवडतात, कहाण्या सांगायला आवडतात. सदा सूर्यनमस्कार घालत असतो उठल्या सुटल्या. आणि भैरव हा क्रिकेटचा शौकीन, येता जाता तो त्या छोट्याशा कोठडीत बॉलिंग करत इकडून तिकडे तिकडून इकडे पळत असतो. बाप्पांचा सहवास आणि सदाचा मित्रभाव याचा परिणाम होऊन हळूहळू भैरवमधला माणूस जागा होतो. थट्टा मस्करीचे पडसाद ऐकू येतात. तिघेजण आपापल्या गुन्ह्यांचा तपशील एकमेकांना सांगतात. भैरवच्या चिलखतामधून आता माणूस चक्क डोकावू लागतो. एकदा तर तो सदाला झुरळ मारताना अडवतो. अरे का जीव घेतो रे त्याचा, त्यांनी काय घोडं मारलं तुझं? सदा आणि बाप्पा एकमेकांकडे चक्रावून बघतात. इतक्या जणांचे निर्घृण खून करणारा हाच का तो मारेकरी? आणखी एक प्रसंग. आता भैरवची सुनावणी जवळ येऊन ठेपली आहे. भैरव थंड डोक्यानी गार्डबरोबर शीळ घालतच निघून जातो. गार्ड भैरवला घेऊन येतो, त्याच्या बेड्या उतरवतो. भैरवला पाहून बाप्पा आणि सदा निश्चल उभे. भैरव म्हणतो, अरे चेहरे पाडू नका यार, उचला उचला. बाप्पा, काय ठरलं? भैरव, ओळखा. सदा, जन्मठेप? नाही, आझादी, सुटका होणार आपली झेलातून. सदा, हां, तुला मोकळं करणार, तुरुंगातून सोडणार? अरे या दगडी तुरुंगातून नाही यार, शरीराच्या झेलातून. हां, बरगड्यांचे गज फोडून पाखरू बाहेर पडणार, उडून जाणार. बाप्पा, चांगला डायलॉग मारला का नाही? हा, फिल्ममधल्यासारखा एकदम. हा? बाप्पा, म्हणजे तू तू भैरव लटकणार, बाउंड्री. आणि मग भैरव आपली काल्पनिक बॅट जोरात फिरवतो, एक गिरकी मारतो, अंधार.
सदा बाप्पांच्या अंध मुलीशी लग्न करण्याची इच्छा प्रदर्शित करतो. बाप्पा काहीसे नाराज होतात, म्हणतात, अरे फोटो पाहून एवढा भारावलास, तू तिला भेटलाही नाहीस. तेव्हा सदा म्हणतो, तुम्हाला भेटलोय बस. शेवटी भैरवचा ती कोठडी सोडून जायचा दिवस येतो. डेथ रोकडे जायला तो निघतो. जाताना सदाच्या हातावर तो काहीतरी ठेवतो, म्हणतो की सदा, वेडिंग गिफ्ट आहे आपली, दात आहे माझा सोन्याचा, हा धुतलाय मी, धुतलाय स्वच्छ, विकलास तर मस्त किंमत येईल बघ. सदा गहीवरून म्हणतो, विकणार नाही मी कधीच. बरेच दिवस नाटकाला नाव मिळत नव्हतं. एक दिवशी विनी नाटकाची संहिता वाचत होती. ती म्हणाली की अगं मध्ये मध्ये तू की पहारेकरी तुरुंगातनं फिरताना रात्री आल बेल असं ओरडतो ते लिहिलंयस, म्हणजे काय गं? तर मी म्हटलं की अगं आल बेल म्हणजे ऑल is वेलचा अपभ्रंश. तेव्हा जुन्या पद्धतीप्रमाणे तुरुंगामधनं गस्त घालणारे हे पहारेकरी आल बेल असं ओरडत, म्हणजे सगळं काही ठीक आहे, दगाफटका काही नाही आहे, काळजीचं कारण नाही. मग विनी म्हणाली, अगं हे नाव किती छान आहे, all bell, all is well. ठीक आहे म्हटलं, ठरलं. आणि नाटकाचं नाव ठरलं आल बेल. ह्या नाटकाला तीन अतिशय अप्रतिम उत्तम असे कलाकार मिळाले. बाप्पांच्या कामासाठी श्रीकांत दादरकर हा गुणी नट मिळाला. स्वतः संगीत नाटकामध्ये काम केलेला, उत्तम गाणारा आणि अतिशय छान व्यक्तिमत्व असलेला स्नेहल असा हा माणूस. त्यांनी बाप्पांचं काम वठवलं. त्यानंतर सदा, त्याला उमेश जगतापनी साकार केलं. उमेश हा अतिशय गुणी, अत्यंत शिस्तप्रिय आणि खूप ताकद असलेला असा नट आहे आणि त्यांनी सदाला पुरेपूर न्याय दिला. आणि मग मिलिंद शिंदे यांनी तर उभा केलेला भैरव हा रंगभूमीवरचा एक चमत्कार म्हणावा लागेल. ही सहस्रपदरी भूमिका त्यांनी अतिशय चपखलपणे वठवली. वेगवेगळ्या भावनांचं त्यांनी एक वारेमाप अप्रतिम असं मिश्रण प्रेक्षकांना सादर केलं. बोलून चालून NSDचा विद्यार्थी. सुरुवातीचे काही प्रयोग आम्ही NCPAसाठी केले, त्यांच्या प्रायोगिक रंगभूमीसाठी. नंतर आम्ही मग ते मराठी व्यावसायिक पद्धतीने रंगभूमीवर आणलं, पण दुर्दैवाने प्रतिसाद मिळाला नाही प्रेक्षकांचा.
मोगरा फुलला जेव्हा नाटक पडलं तेव्हा मला राग आला होता, पण आलबेल जेव्हा चाललं नाही, जेव्हा ते पडलं तेव्हा मनात दुःख दाटून आलं. का बरं असं झालं? का नाही लोक आले पाहायला ते नाटक? कैद्यांचं नाटक म्हणून का त्यात कोणी स्त्रीप्रधान भूमिका नव्हती म्हणून, का जाहिरात कमी पडली म्हणून? कारण काही का असेना, पण प्रेक्षकांचा कौल कितीही तुमचा अनुभव असला नाटकाचा तरी तुम्हाला हमखास सांगता येतोच असं नाही, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. पण आता चालणाऱ्या नाटकाविषयी बोलूया. माझ्या नाट्य कारकिर्दीचा अंत सुखांत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण माझं सगळ्यात नवीन नाटक इवलेसे रोप हे सध्या चालू आहे आणि खूप छान चालू आहे. गेल्याच महिन्यात 8 मार्चला गडकरीला त्याचा शुभारंभाचा प्रयोग झाला आणि एव्हाना त्याचे 10-12 प्रयोग होऊन गेले आणि रोप आमचं खूप सुंदर बहरतं आहे. खेळियाच्या बॅनरखाली मंगेश कदम आणि लीना भागवत यांच्या प्रमुख भूमिकांमध्ये हे नाटक जोरजोरात चालू आहे. आता मी ह्या नाटकाबद्दल काही सविस्तर सांगायचं कारण नाही, कारण हातच्या कांकणाला आरसा कशाला, नाटक चालूच आहे, तेव्हा तुम्हीच मला नाटक पाहून सांगा ना.